अध्यक्ष महोदय, अ, एकूण छप्पन्न आपण आरोपी म्हणजे आरोपींवरती आपण अ, गुन्हे दाखल केले होते.
नाही, ठीक आहे, पण.
त्यापैकी सोळा आरोपींना आपण अटक केली होती आणि छत्तीस आरोपींच्या बाबतीत आपली आपण म्हणत आहात ती माहिती खरी आहे की हे आरोपी फरार आहेत. परंतु अ, अ, जी मी बैठक घेतली त्या बैठकीमध्ये आम्ही देखील नाराजी व्यक्त केली होती आणि आपण संबंधित अ, पोलीस अधिकाऱ्यांना सक्त ताकीद दिलेली आहे की या आरोपींना शोधून काढण्यासाठी सगळी यंत्रणा ॲक्टिव्ह करा आणि ह्यांना लवकरात लवकर तिथे पकडण्यात येईल. दुसरी गोष्ट, आपण जे म्हटलं आहे की नऊ महिन्याचा कालावधी जास्त आहे, परंतु ही जी प्रोसेस जी आहे व्हॅल्युएशन करण्याची, त्यानंतर आपल्याला कोर्टामध्ये सादर करावं लागतं, त्याचं ऑब्जेक्शन वगैरे तिथे कोर्टामध्ये सुनावणी होते, त्या प्रोसेसला जवळपास पाच ते सहा महिने जातात आणि म्हणून आपण ती अ, लिलावाची प्रोसेसच्या स्तरापर्यंत येईपर्यंत आपल्याला पाच ते पाच ते सहा महिने जाणार आहेत आणि त्यानंतर आपण तीन महिने आपण हे गुंतवणूकदारांचे पैसे परत करण्यासाठीच आपण कालावधी ठेवलेला आहे, म्हणून आपण ते सात आठ ते नऊ महिने म्हटले. परंतु नक्कीच माझा आपला शासनाचा प्रयत्न असंच असणार आहे की पुढच्या सहा महिन्यामध्ये मॅक्सिमम टाईम आपण आठ ते नऊ महिने दिलेला आहे, परंतु सहा महिन्याचा प्रोसेस पूर्ण करायचा आपला प्रयत्न राहील.